संत ज्ञानेश्वर माऊली धर्मदायी ट्रस्ट अंतर्गत आदिनाथ माऊली पायी दिंडी सोहळा दहीगाव कर्जत ते आळंदी येथे हरिभक्त पारायण भरत महाराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या दिंडीचे नियोजन करण्यात आले. भरत महाराज देशमुख यांचा या पायी दिंडीला मोलाचा वाटा आहे. दरवर्षीप्रमाणे दिंडी आळंदीपर्यंत जात असते. या दिंडीला आज 14 वर्ष पूर्ण झाली आहेत. विशेष म्हणजे बैलगाडी रथ सजवण्यात येतो व बैलगाडी आळंदीपर्यंत घेऊन जातात. त्यावेळी इंजिवली, अरवंद, वरई, दहीगाव, वदप, गौरकामत, वेणगाव, दहिवली, कर्जत या गावातील सर्व ग्रामस्थ या दिंडीमध्ये सहभागी होतात. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आता दहीगाव ते आळंदीपर्यंत चाललेले आहे. भरत महाराज आहेत आपल्यासमोर, ते काय सांग त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊया.
ऐका, आपले गेले 14 वर्ष या ठिकाणी नित्यनेमाने आळंदी ते दहीगाव ते आळंदी असा पायी दिंडी प्रवास या ठिकाणी सुरू आहे आणि आज या क्षणाला हा पायी दिंडी सोहळ्याचा प्रवास सुरू होतोय. सर्व ग्रामस्थांच्या त्याचप्रमाणे आदिनाथ भगवान माऊली ज्ञानोबाराय, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, भगवान पांडुरंग परमात्मा आपणा सर्वांच्या सहकार्याने हा दिंडीचा कार्यक्रम मार्गस्थ होत आहे. आपण सर्वजण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सामील झालेला आहात आणि अशाच प्रकारे आपण चांगल्या प्रकारे सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि हे दोन शब्द थांबवतो.
दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ पाया, माझे चित्त तुझ पाया. न फिरे माघारी, लाईट करा, न फिरे माघारी, माझे चित्त तुझ पाया. लाईट करा.